महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ गावाजवळ KSRTC बस उलटून अपघात झाला आहे. ही बस मिरज येथून विजापूरकडे जात होती. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेजवळील म्हैसाळ गावाजवळ हा अपघात घडला. बसमध्ये एकूण 40हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. 23 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. बस एका ट्रॅक्टरला ओव्हरटेक करत होती. त्याचवेळी समोरून अचानक एक लॉरी आल्याने चालकाने बस बाजूला घेण्याचा प्रयत्न केला असता तोल गमावल्याने बस रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. ह्या बसचा अपघात होताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले आहे. घटनेची माहिती मिळताच कागवाड बस डेपो मॅनेजर घटनास्थळी दाखल झाले. उदय होसमनी, KMM Marathi, Chikkodi.